काय काय खरेदी करून आलीस बिलो चष्मा काटपायला बघू चष्मा घालून बसली ती सांग <laughs> काय काय खरेदी केलीस काय काय आणली साई बघू साडी पण नको पाचशे रुपये मध्ये काय करणार आणि काय आणली केक चकटी बोलू तू काय कुटतडालायच हे काय आणलीस बोलू हे काय आणली एवढस बाजार आणला भांड्यासाठी भांडी लक्षात आणेल हे डाळ आणलीस आणि भांड्या किती आणि डझन मांड्या आणल्या बघू दाखव वाट्या हे सगळं हे हे काय पॅट्रिक किती किती भांडणलीस गोलू एवढ सगळं भांडणलीस आता हे जण खेळायच नाही आपण आता हे स्वयंपाकघरात वापरायचं आहेत भाट्या कुणाला काय भात पापडी कशात घालणार शेव पापडीत <laughs> आणि पापडी त्यात आणि काय काय आणलंस तिचं चा प्यायला गाळणी आणलंस तिक चाय वाक ताक, ताक? ताक गाळायला आणलंस बर काय काय आता हाय की इथं तुझ संपले काय अजून

बाजार बाजार बोलू झाला एक हजार काय <laughs> दोन हजार <laughs> एक हजार काय दोन हजार दो। दोन हजार कितीचा बाजार करू मला आठशे सत्तर आठशे सत्तर